नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ अक्षय तृतीया दोन हजार चोवीस अक्षय तृतीया हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया आपल्या हिंदू लोकांसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते याला आखाती किंवा तीज असेही म्हणतात अक्षय तृतीयेचा अर्थ काय अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही अक्षय तृतीया का साजरी केली जाते हे आता आपण बघूयात अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा एक अतिशय पवित्र असा सण आहे सर्व हिंदू तो मोठ्या उल्लासाने साजरा करतात हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मासाठीही तितकाच महत्वाचा आहे अक्षय तृतीयेबद्दल काही हिंदू श्रद्धा आपण पुढे बघणार आहोत आखाती किंवा तीज मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत काही जण याचा संबंध भगवान विष्णूंच्या जन्माशी जोडतात तर काही जण भगवान श्रीकृष्णाच्या लीलांशीही लिलांशीही जोडतात सर्व समजुती श्रद्धेशी संबंधित असण्यासोबतच खूप रोचक आहेत नंबर एक हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवरच चिरंजीवी म्हणजेच अमर राहिले परशुराम हे सप्त ऋषींपैकी एक ऋषी जमदाग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या हाटामाटात साजरी करतात नंबर दोन दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली होती भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाच्या हिंदूंच्या पवित्र सणात समावेश होतो या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तींची सर्व पापे नष्ट होतात नंबर तीन हा दिवस माता अन्नपूर्णा व स्वयंपाकघर आणि पाककला यांच्याशी सुद्धा संबंधित मानला जातो अन्नाची देवी यांचा वाढदिवस देखील या दिवशी आहे असे मानले जाते अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडार दरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकावर आणि जेवणाची चव वाढते नंबर चार दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे त्यांच्या मते या दिवशी कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते कुबेराच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे म्हणूनच लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूंची पूजा केली जाते दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्राची पूजा केली जाते ज्यामध्ये विष्णू लक्ष्मींसोबतच कुबेराचंही चित्र असते नंबर पाच महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पत्र प्राप्त झाले होते या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य वाढते नंबर सहा अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे या दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचविण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी दान केली होती नंबर सात अक्षय तृतीयेमागे मागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाग जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्व अधिक वाढले आहे नंबर आठ भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस हा स्पेशली शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो या दिवसापासून तेथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात ओरिसातील जगन्नाथपुरी येथूनही या दिवशी रथयात्रा काढली जाते नंबर नऊ वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे परीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे त्याला तिथे हल खता असे म्हणतात दहा पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो या अक्षय तृतीयेला ब्रह्म मुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेताकडे जातात व तिकडे जाताना त्यांना रस्त्यात जितके काही प्राणी किंवा पक्षी आढळतात तितकेच ते कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते अक्षय तृतीयेची पूजाविधी या दिवशी भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्त्व आहे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो असेही मानले जाते पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीच्या पानांसह अन्न अर्पण केले जाते सर्व विधी पूर्ण केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात कच्चा आंबा चिंच आणि गुळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केले जाते अक्षय तृतीयेला करण्याचे काही उपाय व फायदे चांगल्या हेतूने दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्य वाटते या दिवशी तूप साखर धान्य फळे भाज्या चिंच कपडे सोने चांदी इत्यादींचे दान करावे या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्व आहे असे असले तरी एका रंजक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देखील देण्याची महत्व आहे या दिवशी अनेक लोक पंखे कूलर इत्यादी दान करतात किंबहुना हा सण उन्हाळ्याच्या दिवसात येतो त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी उपकरणे दान केल्यास त्याचा फायदा होतो आणि देणगीदारांना त्याचे पुण्य प्राप्त होते असा विश्वास यामागे आहे अक्षय तृतीयेचे महत्त्व हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम आहे अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधीच संपत नाही त्याचप्रमाणे रोजच्या लग्नातही पती पत्नींमधील प्रेम कधीच संपत नाही या दिवशी लग्न झालेले लोक जन्मजन्मांपर्यंत एकत्र नांदतात अशी मान्यता आहे लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा घराचे उद्घाटन किंवा एखादा नवीन व्यवसाय सुरू करणे नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभ कार्य देखील या दिवशी केली जातात या दिवशी अनेक जन सोने आणि दागिने खरेदी करतात या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्याने व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात ज्याप्रमाणे भगवंताने धर्मदासांवर कृपा केली त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्व ऐकून अगदी नियमानुसार पूजा व दान करील त्याला अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होईल असे यामागे मान्यता आहे तर मित्रांनो ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली व वा याबद्दल अजून माहिती हवी असेल ते सुद्धा आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेलायकन दाबायला अजिबात विसरू नका चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ